Good morning. हे बघा, गुहेतून बाहेर येते. Good morning.
हा, तर आमचं आता कॅम्पिंग झालंय. आम्ही नाश्ता करायला जातोय. नाश्ता करू, थोडंसं बीचवर जाऊ आणि नंतर मग आम्ही मुंबईला जाऊ परत. स्पीड बोटने जायचा विचार आहे आमचा.
नाही नाही,
नाही का?
कॅन्सल.
<laughs> आता आम्ही जातोय नाश्त्याला.
नाश्त्यापेक्षा चहाची गरज आहे. चला.
आम्ही आता नाश्ता करतो. पाव आणि शेव खातो. <laughs> सागर असता पाव आणि शेव म्हटल्यावर असतो ना.
मस्त ऍक्टिंग, बढिया ऍक्टिंग.
इसमें क्या एक्टिंग थी? तेरे लिए मैं चाय लाई, पाव लाई, शेव लाई.
बनीव.
आता आम्ही नाश्ता वगैरे केला आणि थोडंसं बीचवर जातोय.
नाश्ता वगैरे म्हणजे वगैरे मध्ये हे चहा, चहा आणि नाश्ता म्हणजे पोहे, वगैरे मध्ये शेव आणि चहा.
चहा आणि शेव. आणि आता आम्ही जातोय बीचवर, थोडंसं बीचवर फिरू आणि मग आम्ही परतीच्या वाटेला निघू.
व्हिडिओ दाखवू कशी करायची. तर ही आहे किल्ल्याची तटबंदी. तर ॲक्च्युली ना ही खूप मोठी होती, म्हणजे ही साधारण इथपर्यंत वगैरे अशी होती, पण त्याचे दगड झिजून झिजून गेले. तर मला एक गोष्ट जाणवली ती म्हणजे ना ही पूर्ण तटबंदीमध्ये हीच एक लेअर वेगळी आहे. तर सध्या RCC पद्धतीमध्ये 7 फुटावर आपण लेंटल टाकतो, पायाने लेंटल टाकतो, एक RCCची रिंग टाकतो.
पाया.
त्या पद्धतीचं एक जमिनीपासून पायापासून एक पहिले स्टेप झाल्यानंतर भिंत कोसळू नये म्हणून हे लेंटल पद्धतीचं काहीतरी बांधकाम असावं. आणि दुसरी एक चांगली गोष्ट म्हणजे हा दगड, स्पंज दगड कोणत्या प्रकारातला मला सांगता नाही येणार, पण दिसायला तर छान आहे. त्यानंतर ना किल्ल्याला बऱ्याच ठिकाणी असे छोट्या छोट्या ड्रेनेज सिस्टीम बघायला मिळतात, म्हणजे त्या काही डिझाईन केलेल्या आहे ड्रेनेज सिस्टीम पूर्ण. आपण या काळात राहूनसुद्धा आपल्याला चांगल्या ड्रेनेज सिस्टीम डिझाईन करता येत नाहीत, पण ही त्या काळातली गटार पद्धती किंवा ड्रेनेज सिस्टीम किती सुंदर आहे बघा. पण आता थोडा हा आतला खाडीचा भाग आहे, म्हणजे समुद्रापेक्षा थोडासा आतमध्ये आलेला भाग आहे. बंदर आहे, वाढवण बंदर. त्याच्यामुळे ना इथे किनाऱ्याची धूप किंवा किनारा खचणं समुद्राच्या दिशेने असं चालू असतं. त्याचं उदाहरण म्हणजे हे जे बाहेर आलेले बुरुज आहेत ते सेपरेट होताना दिसत आहेत. असाच एक बुरुज त्या बाजूला आहे, तो सुद्धा असा थोडा सेपरेट होतोय त्यांच्यापासून, त्याला मध्ये मोठा भेग गेलेली आहे. तर असंच किल्ल्याचं बांधकाम बघत बघत आपण जाऊ आतमध्ये, चला. आणि ही किल्ल्याची पडझड झालेली तटबंदी आहे. समुद्राचा मारा होऊन होऊन आपण बघू शकतो इथपर्यंत तर समुद्राच्या लाटा भरतीच्या वेळेला, उधाणाच्या वेळेला पोचतातच, तरी सुद्धा ते मिश्रण अजूनही टिकून आहे. पण ही तटबंदी काही कारणास्तव पडली असावी. तर किल्ल्याचे भग्न अवशेष आपल्याला असे बघायला मिळतात.
मी हा दगड न्यायला आली आहे आणि सागर तिथे उभे आहेत. तर आम्ही आता इथे एक असंच आमच्या दोघांचा व्हिडिओ बनवणार आहोत. आम्ही खूप सारे व्हिडिओ काढलो, खूप सारे फोटोज काढलो आणि आता आम्ही जातो कारण ऊन पण वाढला असा आणि आमका खूप लांब जायचा असा. त्यामुळे आम्ही आता आमच्या कॅम्पिंगमध्ये जातो, बॅग घेतलं आणि मग आम्ही परत रिटर्न मुंबई. चल.
नाव विचारून घे बाबा.
नाव
सायली.
साली बाबर.
पनवेल. आता आम्ही निघालोय परतीच्या वाटेला अलिबागला ना?
हो, आता आपण सांगू शकतो अलिबागवरून आलोय म्हणून.
हो. भर ऊन आणि त्या भर उन्हात बाईक वरून प्रवास
झाडांना आलेला बहर.
आणि झाडांना आलेला बहर, त्यात ही घनदाट अशी झाडी आणि बरोबर गारेगार लस्सी, असा माझ्या आहोंसोबत हा अलिबागचा प्रवास. धर बाबा धर. आम्ही मॅडमांकडे आलो. मॅडमांनी इडली चटणी नाश्ता केला होता आमच्यासाठी. मग आम्ही नाश्ता वगैरे केला आणि आता मॅडम आम्हाला सोडायला येत आहेत. आम्ही बस स्टँडवर जातोय, तिथून मांडवाला जाऊ आणि मग फेरी बोटने मुंबई.
मच्छी मार्केट.
आपण.
2 मिनिटासाठी आम्हाला बस मिळाली. तिथून 12:15ची, आम्ही 12:13ला इथे आलो.
12:13ला आलो, 12:15.
तर 12:15 झाले आणि तिथून 1:05ची आहे ना,
हो.
मग तिथून डायरेक्ट मुंबई.
2 वाजता.
2 वाजता मुंबईत पोहोचू.
हे बघा, ही दोन माणसं चालली आता अलिबाग फिरून. Welcome to Mandwa jetty. PNP निघलो, आता परत PNPलाच चाललो. सिंधू कन्या.
Vrushali More.
येला अलिबाग फिराक.
अलिबाग सुनील आहे.
चला. किती स्पीड बोटी होते बा, पर्सनल यॉट. M2M म्हणून मोठं जहाज आहे, ते गाड्या घेऊन येतो ना, ते तिथे लागतं त्या जेटीला. स्पीड बोट. आणि आता उन्हात तापत गेलो असतो म्हणून स्पीड बोटने आम्ही जाणं टाळलंय. आम्ही PNPच्या त्या AC बोटीने चाललो.
आम्ही आता जातोय. इथे बोट लागले, आम्ही ह्या बोटमध्ये जाऊ. आता आम्ही बोटमध्ये येऊन बसलोय.
गॉगल घालायचं लागतं.
कशा रे?
जरा व्हिडिओ बघतात ना लोक, जरा.
हिरो दिसा पाहिजे.
ऑलरेडी हिरो, तुका गॉगलची काही गरज नाही. आकाडलो उगाच आकाडतात.
इमर्जन्सी एक्झिट बघून ठेवतोय काय तो. Life boy, life jacket.
चल घालूया एक एक. चला बाय बाय. आता आपण डायरेक्ट भेटूया Gateway of India.
Gateway of India. ते असे येऊन येऊन सांगतात जसं काय पाण्यातच जातले आपण सबमरीन.
तरी पण लाईफ जॅकेट घालूच असता.
बुडतलो कसे? सगळा बंद हा, बाहेरच पडू शकत ना.
मी मगाशीच बोलली होती सागरला की मला ना कुरकुरे हवे. मी असं मस्ती मस्तीत बोलली होती. सागर मला कुरकुरे घेऊन देत आहेत.
जोक नाही द्यायचं, याच्यावर भागवतो.
होय. सागर ते काय करतायत? अरे माझे ब्लॉग बघतायत, आपलाच ब्लॉग बघतोय. नाही नाही, सकेरे घेऊन घासू स्क्रब. आपला व्हिडिओ बघताना आपणच हसता. आम्ही आलो आता परत रिटर्न. आज खूपच गर्दी आहे. आम्ही कॅब केली, कॅबने आता प्रभादेवीला आलोय आमच्या वहिनींकडे. वहिनींनी आग्रह करून करून आम्हाला जेवायला बोलवलंय.
जेवण बोलायला ना असा काय आग्रह करून बोलायला ना.
<laughs> म्हणजे जेवायला या असं सांगितलं ना श्री बाबा. म्हणजे आग्रह करून घरी बोलावलंय आणि असं पण सांगितलं की जेवायलाच या, म्हणजे ते जेवायलाच बोलवणार आहे.
एवढा सिरियसली घ्यायचं ना.
हॅलो कर.
हॅलो कर.
3430.
जेवण वगैरे आता आम्ही स्टेशनला चाललोय. आता 9 वाजले, नाही 9 वाजून गेले.
9 वाजून 2 मिनिट.
हा, आणि आता आम्ही कोणत्या कोणत्या स्टेशनला, CST ला जातोय, कारण माझी 10ची ट्रेन आहे. बेंगलोर आहे ना?
हो.
अहो माझे सोडायला आलेत मला.
चल पोचलो आपण CST ला. मस्त तिरंगी रोषणाई केली बघ ना, काय मस्त वाटतं.
बहुत अच्छा बनाया है,
हा
पहली बार देखा मैं इसको आज.
कशी वाटली रंगीबिरंगी मुंबई?
छान वाटली, ठीक वाटली, पण आपलं गावच छान आहे खरंच.
बाकी म्हणजे BMC.
मुंबईची गर्दी.
12133 Mangalore express 23:30, चक्क 1.5 तास उशिराने. तुला 1.5 तास मुंबईत जास्त राहायची संधी मिळाली.
तुझ्यासोबत.
अशी हवालदिल माणसं आहेत आमच्यासारखी, ट्रेन लेट झाल्यामुळे बसलेली. काय करणार 1.5 तास?
आता काय पिक्चर वगैरे काहीतरी बघूया. तसंच राहील. इथे कोकण कन्या एक्सप्रेस लागली आहे आणि आमची मेंगलोर एक्सप्रेस 1.5 तास लेट आहे. मग सागर आणि मी तोपर्यंत मूवी बघत बसलो होतो. आता आम्ही आलोय प्लॅटफॉर्मवर, तरी पण अर्धा तास आहे अजून.
खाना बोले खाना खाना.
सागर आता जात आहेत मला सोडून. हो मी आहे इथे, चल तुझा सावकाश. नाही आहे ना तिथे जागा आहे.
60 होते हैं, चलेगा नहीं होगा.
गाडी खूप लेट होती आणि खूप रात्र पण झाली होती, तर मी सागरला सांगत होती की तू जा घरी जा, पण गाडी सुटेपर्यंत सागर काय जात नव्हते. शूटिंग करते. आता रात्रीचे 12 वाजलेत आणि माझी लोअर सीट आहे. तर आता उद्या आपण भेटू डायरेक्ट कणकवलीत. बाय.
फायनली 3 दिवसाच्या ट्रिप नंतर मी परत कणकवलीत आली आहे आणि मला दादा न्यायला येत आहेत. इथे दादा आलेत मला न्यायला. जाई, कोण आलंय? कोण आलंय? ए बाळा, काकी आली. कोण मला कुक कुक कोण करत होता? कुक कुक. कुठे चालली जाई? स्कूलला चालली तू?